मित्रांनो ग्राउंड बघा, आता टॉपचा केला डायरेक्ट शेवटपर्यंत मुरुम आहे. बारकी वासर आहे दादा, ती गेली. कोण आहे लागता का तुम्ही खालून वरून काय? मला मेसेज केलाय पण मी बघितलं नाही पाहतो मी. मी लगेच त्याला रिप्लाय दिला. इकडे बघ ब्लॉग मध्ये बघ पहिले. हा नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचा kiru jadhav vlogs मध्ये. तर ब्लॉग बनवून ठेवतो पण काय लवकर पडायचा प्रयत्न करतो, पण आम्हाला कामं पण तेवढी असतात. सोबत बघा ही बघ, हा काला होशील बघ गोरा, हा तो गोरा होईल.
काला होईल मी,
ते भाई काय बाबा ए ए काला होईल.
काला होईल मी. ए
तर चला आता शर्यत आहे ना, ग्राउंड पण टॉपचा गेलाय, कारण एंड पासून सुरुवातीपर्यंत डायरेक्ट मुरुम टाकलाय. त्या दिवशी गेलतो आंजपला राशन आणायला, तो पण ब्लॉक वाढला नाही. काय बोलू आता, काय टाइमच नाही. ठीक आहे, प्रयत्न करू, बघत राहा तुम्ही, सपोर्ट तर करत राहा, सपोर्ट केला तरच पुढे जाऊ.
ब्लॉग ब्लॉगच नाही टाकलं तर सपोर्ट तरी काय करतो?
अरे शिया आता कंटिन्यू टाकू, वेल काढू आणि टाकू.
रोज रोज असं बोलतो,
हा रोज
मी पण असं रोज बोलायचो, रोजचं टाकू.
रोज बोलतो तू असं, पण टाकीत नाही.
आमच्या आम्हाला होतो, आता काय सांगू तुम्हाला पण. ठीक आहे, प्रयत्न करू. चला आता आट्यातच भेटू. मित्रांनो ग्राउंड बघा, आता टॉपचा केला डायरेक्ट शेवटपर्यंत मुरुम आहे. आता सध्या कुत्रे फिरतात, त्याच्यावर जाऊ नका तुम्ही.
कुत्र्यांच्या शर्ती नाही, बैलांच्या आहेत, दिसतीलच तुम्हाला.
नंतर टॉप टॉपची बायला निघतील बाहेर. बोल भाई, काहीतरी बोल ना तू. काहीच नाही, बाईला भरपूर आल्यात.
मित्रांनो आता आम्ही प्रसिद्ध बाई आहे. आता घे चल, आता घे चल. किरणे घे.
बारकी वासर आहे दादा, ती गेली, ती निघली.
गावठी कसं होतं? टॉपचा का? टॉपचा हात रे तो. टॉपचा हात होता. दिनेश जोशी यांचा कारखाना आला.
टॉपची बारकी वासरा लागलं टॉपची.
कसं काय म्हणता
आमचा सुट्टी मेकर आज इकडे आहे. सध्या त्याला
साल देऊन त्यांचं स्वतः बाहेर लागलाच नाही. चला काल ते कोणतं बैल राहिलं. चला वरती थांब ना, लागली चल.
उजवी झाला का? उजवी आहे का डावी आहे काय माहित. सेम पळाले.
वाढली ती पण वाढली, पण वाढली झाली.
आला बघ.
काला गेला,
हा आला कोणती लागते आता?
पांढरा गेला.
पांढराच गेला वाटतं. हा पांढराच गेला, चढला ना तो. हम्म पांढरा गेला रे, पांढरा गेला रे. आता आदू, अरे आदू
गेली रे.
थांब थांब थांब.
गेली गेली बिंदा गेली.
थांबा मामा, झेंडा बघू दे, जाऊ दे, जातो. नेवालीवाल्यांचा आहे यो पब इथला पब्लिकचा. नेली अजून. लय अंतर दिला आज्या, आज्या लय अंतर.
आपला.
गुंडा दाबतोय.
हा कोण आहे लागता का तुम्ही खालून वरून काय? हा आता आता लागता, आता लागता. कुठं झाला ये आईस्क्रीम खाय ये तू ये कुल्फी खाय. पाहुण्या एक दोन तीन तो काय का नाही चायला मला मेसेज केलाय पण मी बघितलं नाही. पाहत धन्यवाद. मी लगेच त्याला रिप्लाय दिला. इकडे बघ ब्लॉग मध्ये बघ पहिले. हा
गाड्या सुटल्या, उजवीला सुंदर गाडी पळते, शेलूकरांचा सुंदर आहे, उभ्या डावीला देखील वाजलेकरांचा बादल आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू, सुंदर गाड्या पळतायत. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हर मध्ये लढत आहे बघा, काटा लढत.
शिवा देवा आणि जांभरुकरांचा रुद्रा नवीनच तयार केलाय. इकडे मेहरबान माग आहे. बघा टेन्शन वाटतं इकडे. बघा मेहरबान बैलाचा मालिक कसा उभा आहे बघा थाटात. हो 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 चष्मा मेहरबान या या.
काय माहिती, मी तर खाली उभा आहे. त्यावेळी काय करतोय? त्याला फोन कर.